मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण देवरुख शहरात सुंदर असा एक NA plot पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी नवनवीन प्रॉपर्टी या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट 6 गुंठ्याचा NA plot आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या स्वप्नातलं एक सुंदर असं घर या ठिकाणी एक बंगलो या ठिकाणी बांधू शकता. आजूबाजूला या ठिकाणी 6 गुंठे जमीन असल्यामुळे रिकामी परिसरही तुम्हाला या ठिकाणी वापरायला मिळेल, ज्यामध्ये तुम्ही फुलझाडं फळझाडं या ठिकाणी लावू शकता. आपला प्लॉट हा पूर्णच्या पूर्ण टेबल आणि पूर्णच्या पूर्ण स्क्वेअर असा तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटला 9 मीटरचा अधिकृत मोठा असा रस्ता तुम्हाला मिळणार आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून समोर पाहिलात तर फक्त आणि फक्त 150 ते 200 फुटावर या ठिकाणी तुम्हाला स्टेट हायवे पाहायला मिळतो. समोर ज्या गाड्या जात आहेत या ठिकाणी स्टेट हायवे आहे, तिथून आपला प्लॉट हा आतमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळतोय. आणि मेन म्हणजे उत्तर दिशेला आपल्या प्लॉटचीही रोडला एंट्री आहे, त्यामुळे उत्तर दिशेला एंट्री असणारा आजचा आपला प्लॉट आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटला उपलब्ध आहे. या ठिकाणी बोरवेल विहीर केल्यास तुम्हाला 30 ते 50 फुटावर बारमाही पाणी मिळतं. आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी डेव्हलप झालेला एरिया आहे. पूर्ण वाडी वस्ती या ठिकाणी पूर्ण बंगलोज आजूबाजूलाही झालेले आहेत. सुंदर असा प्लॉट तुम्ही पाहताय. या ठिकाणी मालकांनी आपल्या बाउंड्रीला चिरा हा या ठिकाणी लावून घेतला आहे, म्हणजेच बाउंड्री मोजून या ठिकाणी क्लिअर करून ठेवलेली आहे. त्यामुळे NA plot आहे, कोणती अडचण या ठिकाणी तुम्हाला या प्लॉटला खरेदी करण्यासाठी येणार नाही. सुंदर लोकेशनला असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर अशा सुंदर प्लॉटला मित्रांनो तुम्ही अवश्य भेट द्या. जे कोणी NA plot Devrukh शहरामध्ये किंवा देवरुख शहराच्या आसपास हे शोधत असाल तर हा नक्की प्लॉट तुम्हाला आवडू शकतो असा हा प्लॉट आहे. मित्रांनो, देवरुख हे तालुक्याचं शहर असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सर्व सुखसुविधा ह्या मिळून जाणार आहेत. म्हणजेच मोठं मार्केट मिळणार आहे, वैद्यकीय सुविधा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच शैक्षणिक सुविधा या ठिकाणी तुम्हाला CBSE pattern, English medium, Maharashtra, तसेच या ठिकाणी senior college, pharmacy college, ITI, engineering college अशा शैक्षणिक सुविधा या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच तुमच्या मुलांचं भवितव्य जर तुम्ही पाहून या ठिकाणी कुठे प्लॉट परचेस करत असाल किंवा तुम्ही त्या ठिकाणी घर बांधत असाल, बंगला बांधत असाल तर नक्की ह्या प्लॉटचा तुम्ही विचार करू शकता. असा आपला प्लॉट आहे.
तर मित्रांनो, आपली बुकिंग निश्चित करण्यासाठी तुम्ही वर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून आमच्याकडे बुकिंग करू शकता आणि ह्या प्लॉटला नक्की व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर ते लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर नवीन नवीन प्रॉपर्टी पाहता येतील आणि आमच्याकडून सहजरित्या पारदर्शकरित्या ह्या परचेस करता येतील. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विश्वासाचे पारदर्शक व्यवहार हे पूर्ण करून दिले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.